हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे नागपंचमी आणि तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभकामना. तर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, नागपंचमी का सेलिब्रेट करतात आणि असं काय कारण आहे की त्या दिवसापासून नागपंचमी सेलिब्रेशन करायला लागलेत आणि हा सण करायला लागलेत, तर त्याची स्टोरी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल त्याची स्टोरी तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण मी मला जी माहिती आहे स्टोरी, मी तुमच्यासोबत आज ती स्टोरी शेअर करणार आहे. तर अजिबात ब्लॉग स्किप करू नका, पूर्ण ब्लॉग बघा. खूप सुंदर अशी स्टोरी आहे मित्रांनो. नागपंचमी का सेलिब्रेशन करतात त्याच्या मागची पण एक स्टोरी आहे. तर खूप खूप वर्षापूर्वी एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या बायको आणि मुलांबरोबर राहत होता त्यां त्यांच्या शेतात. आणि त्यांच्या शेतात साप होते, पण तो त्या सापांना कधीच त्रास देत नसे. तो म्हणायचा ते सुद्धा या जमिनीचेच जीव आहेत. एके दिवशी शेतकरीच्या मुलाला शेतात खेळत असताना एका नागावर चुकून पाय पडला. साप चिडला आणि त्याला डंख केला. मुलगा बेशुद्ध पडला. शेतकरी घाबरला, पण रडत रडत सापासमोर तो गेला आणि म्हणाला, तुझ्या रागाचं कारण मला समजलं, पण तुला मी नेहमीच वाचवलं आहे, तर माझ्या मुलाला माफ कर. तेव्हा तो नागदेवता रूप नाग नागदेवताच्या रूपात प्रकट झाले आणि ते म्हणाले, तुझ्या दयेमुळे मी तुझ्या मुलाला जिवंत ठेवत आहे. आणि मित्रांनो, ही ख खरंच खूप सुंदर स्टोरी आहे बरं का. त्याच्यानंतर सापाने मुलाला जीवदान दिलं आणि त्या दिवशी श्रावण महिन्यातली पंचमी होती, तेव्हापासून ही परंपरा सुरू झालेली आहे. सापाला दूध, फ फूल अर्पण करून त्याची पूजा केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी माहिती होती का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ना मी खरंच सर्च केलेलं आहे बरं का. तुम्हाला असं वाटत असेल की हे खोटं आहे, पण नाही, मी हे सर्च करूनच तुमच्यासोबत ही स्टोरी शेअर केलेली आहे. आणि मला इतक्या वर्षापासून नागपंचमी का करतात मला खरंच माहिती नव्हतं. आणि मी विचार केला की का करत असतील नागपंचमी, याचं बी तर काहीतरी कारण असेल ना. तर विचार केला की तुमच्यासोबत पण मी ही स्टोरी शेअर करू, तर तुम्हाला पण कळेल की नागपंचमी का साजरी केली जातात. तर आमच्याकडे ना नागपंचमी त्या दिवशी खीर केली जाते आणि पानोळे केले जातात. तुम्हाला माहिती असेल, नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, म्हणजे तवा तव्यावर पोळ्या वगैरे करत नाही, आम्ही ना स्टीमच करतो. तर त्याला आम्ही म्हणतो की खीर आणि पानोळे असं आम्ही नैवेद्य देतो नागपंचमीच्या दिवशी. आणि अशा प्रकारे आम्ही सुंदरसा नाग काढतो रांगोळीचा आणि त्याची पूजा करतो. आणि हे आहे ना बघा, हे सगळ्या ठिकाणी भेटत असेल मार्केटमध्ये, याची पण पूजा केली जाते. आणि हे ना माझ्या सासूने सांगितलं होतं की याची पूजा करतात म्हणून. कसं आहे, लग्नापूर्वी तर ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात, पण लग्न झाल्यावर सगळं कळतं. तर माझ्या लग्नाला आता पाच सहा वर्ष झालेले आहेत आणि आम्ही अशाच पद्धतीने पूजा करतो. तुम्ही कशा पद्धतीने पूजा करतात मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुम्हाला माझी आजची नागपंचमीची स्टोरी कशी वाटली ते पण सांगा. आणि मी स्वयंपाकात म्हणजे देवाला नैवेद्यामध्ये मी खीर, पानोळे आणि लाया दिलेल्या होत्या. खूप सुंदर अशी मी पूजा केली. आणि आज थोडं लाईव्हला लेट झालेला आहे, कारण की मला शंकराची पूजा करायची होती, मला मंदिरात पण जायचं आहे. आता ही पूजा वगैरे झाली का मग मी मंदिरात जाईल. मस्त मी नैवेद्याला पाणी फिरवलं. आणि कसं आहे माहिती आहे का, नागपंचमी ही अशी आहे ना की आपल्याकडून चुकून काहीतरी गोष्टी अशा होत असतात आयुष्यात ज्या आपल्याला माहिती नसतात. तर ह्या दिवशी आपण आपल्या पितृंकडून पण माफी मागितली की मला माफ करा, माझ्यावर जी काही चुकी झाली असेल, नागाची पूजा करा. तर भोलेनाथ एवढे भोळे आहेत ना, तर ते खूप लवकर असं माफ करतात. म्हणून ही नागपंचमी आहे ना भोळ्या देव देवताची आहे. आणि ह्या दिवशी आहे ना नागाचं म्हणजे नागाला ह्या दिवशी कोणीच काही करू शकत नाही. ह्या हा हा दिवस आहे नागाचा, नागाचा जन्मदिवसच आहे असं तुम्ही समजून घ्या, त्याचा वाढदिवस असतो हा. आणि ह्या दिवशी एक दिवस नागासाठी सुद्धा आहे मित्रांनो. हा जो नागपंचमीचा दिवस आहे हा नागाचा आहे आणि हा सुंदरसा दिवस त्याच्या नावानेच लेखला गेलेला आहे की नागपंचमी. दर कोणी कोणी खूप नागांना मारतं, सापांना मारतं, पण ह्या दिवशी सगळेजण नागाची पूजा करतात. म्हणतात ना की एक दिवस नागाचा सुद्धा येतो. तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच काही नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुम्ही कशी पूजा केली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.